देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
सुब्बू श्रीनिवास. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामामध्ये शाखेचं आणि शाखेमध्ये शारीरिक कार्यक्रमांचं मोठं तसंच वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे. शाखेमध्ये विविध प्रकारच्या खेळांबरोबरच पथसंचलनाचा अभ्याससुद्धा होत असतो आणि जेव्हा हे पथसंचलन घोषाच्या स्वरतालावर पावले टाकत चालतं तेव्हा चालणाऱ्याबरोबरच पाहणाऱ्यांची सुद्धा मनं आनंदाने डोलू लागतात. या घोष विभागाच्या विकासामध्येच आपलं संपूर्ण जीवन समर्पित करणारे श्री सुब्बू श्रीनिवास यांचा जन्म दहा एप्रिल एकोणीसशे चाळीस या दिवशी म्हैसूरमधील एक सामान्य दुकानदार श्री बी जी सुब्रमण्यम आणि श्रीमती शुभम्मा यांच्या घरी झाला. सात भावंडामधील ते सर्वात छोटे होते. आपले मोठे बंधू अनंत यांच्याबरोबर एकोणीसशे बावन्नमध्ये तेही शाखेत जाऊ लागले. अभ्यासामध्ये त्यांचं काही मन लागेना, त्यामुळे त्यांनी कसंबसं मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांच्या शाखेमध्ये त्यांच्यापेक्षा दोन इयत्ता पुढे असलेले एक हुशार विद्यार्थी श्रीपती शास्त्रीसुद्धा येत असत. पुढील काळात ते संघाचे केंद्रीय अधिकारी झाले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे सुब्बूजी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत राहिले. एकोणीसशे बासष्टमध्ये कर्नाटक प्रांत प्रचारक श्री यादवराव जोशी यांच्या प्रेरणेने सुब्बूजी प्रचारक झाले.
त्यांचे मोठे भाऊ अनंत यांनी घर सांभाळण्याची जबाबदारी उचलली. प्रचारक झाल्यानंतर त्यांनी क्रमशः संघशिक्षा वर्गाचं तीनही वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण केलं. पुण्यात एक घोष शाखा सुरू होती आणि या शाखेचा प्रारंभ एकोणीसशे बत्तीसमध्ये झाला होता. घोषाची विशेष आवड असल्याकारणाने सुब्बूजी यांनी सहा महिने पुण्यात राहून घोषाचं संपूर्ण प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांना कर्नाटक प्रांताचे घोषप्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आलं. तेव्हा संघाच्या घोषातील साऱ्या रचना या लष्कराच्या वाद्यवृंदातून घेतलेल्या होत्या. त्यामुळे त्या पाश्चात्य सुरावटीवर वाजवल्या जात असत. घोषप्रमुख झाल्यानंतर सुब्बूजी यांनी या रचनांच्या शब्दस्वर आणि लिपीचं भारतीयकरण केलं. संपूर्ण देशभर प्रवास करून या विषयातील तज्ज्ञ लोकांना ते भेटले. त्यांच्याशी त्यांनी सल्लामसलत केली आणि परिणामतः थोड्याच काळात घोषाचं संपूर्ण रूप बदलून गेलं. अनेक रचना बनवून त्याचं संकलन करून त्यांनी नंदन नावाच्या पुस्तकाद्वारे त्याचं प्रकाशन केलं. टेप, सी डी आणि आंतरजालाच्या माध्यमातून क्रमाक्रमाने या सगळ्या रचना देशभर लोकप्रिय होऊ लागल्या. संघाच्या पथसंचलनामध्ये घोषदल आणि त्याच्या प्रमुखाच्या हातात असलेला घोषदंड हे एक आकर्षणाचं केंद्र असतं. त्या घोषदंडाचं संचालन करणं हे विशेष नैपुण्याचं काम असतं. सुब्बूजी जेव्हा घोषदंड फिरवीत असत तेव्हा पाहणारे सारे दंग होऊन जात असत. घोषदंड वीस पंचवीस फुटापर्यंत आकाशात उंच उडवून चालता चालता पुन्हा तो अचूक पकडणं हे ते अगदी लिलया करत असत. ते मुख्यतः शंखवादक होते, परंतु घोषातील सारीच वाद्य तितक्याच कौशल्याने ते वाजवत असत. एकोणीसशे बासष्टमध्ये श्री गुरुजी यांच्या आगमनप्रसंगी एका कार्यक्रमात त्यांनी शंखवादन केलं. त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणारे पूर्व सेनाध्यक्ष जनरल करिअप्पा म्हणाले की लष्करामध्येही इतकं उत्कृष्ट वादन मला कधी ऐकायला मिळालं नाही.
घोषातील वाद्य निर्माण करणाऱ्या उत्तर प्रदेशातील मुरादाबाद, अलीगड, मेरठ इत्यादी ठिकाणी प्रवास करून तेथील कारागिरांसोबत तासनतास बसून घोषदंड आणि घोषाच्या वाद्यामध्ये त्यांनी अनेक प्रकारच्या सुधारणा करून घेतल्या. जेव्हा घोषाला एक स्वतंत्र विभाग बनवण्यात आलं तेव्हा त्यांच्याकडे अखिल भारतीय घोष प्रमुख अशी जबाबदारी देण्यात आली. यामुळे त्यांचा प्रवास अधिकच वाढला. संपूर्ण देशभर प्रांताप्रांतामध्ये घोषवादकांची प्रशिक्षण शिबिरं सुरू झाली. त्यामुळे काही वर्षातच हजारो नवीन वादक आणि अनेक घोषप्रमुख तयार झाले. प्रवासातील अव्यवस्था, परिश्रम आणि धावपळ या सगळ्याचा परिणाम होऊन त्यांना मधुमेहाच्या विकाराने गाठलं. त्यानंतर सुद्धा ते प्रवास करतच राहिले. परंतु अखेर शरीराने त्याचं उत्तर दिलं आणि अठरा जानेवारी दोन हजार पाच या दिवशी त्यांचा जीवनस्वर त्या घोष निनादामध्येच विलीन झाला.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.